कुठे बोलणारे कुठे?
इकडे इकडे.
सांगली जिल्ह्यातील भोकरदन या ठिकाणी धनगर बांधवावरती झालेल्या अमानुष हल्ल्याच्या निषेधार्थ पणदरे येथे कडकडीत बंद ठेवण्यात आलेला असून या ठिकाणी निषेध सभा घेण्यात येते.
बोला आमदार साहेबांना दिसत घ्या की मागे.
बंधूंनो, काल जालना जिल्ह्यातील भोकरदन या गावी आमच्या धनगर बांधवांचा कैलास बोराडे म्हणून एक धनगर बांधव आहे आणि त्या धनगर बांधवाला इतक्या अमानुषपणे शरीरावर म्हणजे कपडे उतरवून शरीराला वे चटके देऊन सळईचे गजाने चटके देऊन अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली आहे. आणि संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आमच्या मुढाळे गावचे काही धनगर बांधव मेंढपाळ म्हणून त्या ठिकाणी मेंढरं चारायला गेले असताना कालच त्या ठिकाणी आमच्या मेंढपाळ मेंढपाळांवर दहा ते पंधरा जणांच्या ग्रुपने हल्ला करण्यात येऊन अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली आहे. असेच सांगली जिल्ह्यातही मध्यंतरी एक घटना घडली होती, त्यावेळेला गोपीचंद पडळकर यांनी त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा केलेला आहे. दोन तीन हत्याही झाल्या होत्या. अशा महाराष्ट्रात वारंवार घटना आमच्या धनगर बांधवांवर घडत आहेत आणि त्या घडू नयेत म्हणून साहेबांना आम्ही आज या ठिकाणी निवेदन देणार आहोत व आम्ही आमच्या गा या नराधमांना अटक करून त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी आमची सर्व धर्म सर्व धनगर समाज बांधवांची मागणी आहे.
मोकांतर्गत कारवाई व्हावी.
आणि आज आम्ही आमचे पणदरे गाव या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने आम्ही बंद पाळत आहोत असं आज आम्ही या ठिकाणी निवेदन देत आहोत आणि त्या आरोपींना लवकरात लवकर अटक करण्यात यावी अशी आमची प्रमुख मागणी आहे. धनगर बांधवांवर होणारे अन्याय, अत्याचार किंवा हे जे छळाच्या घटना ह्या थांबाव्यात अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
सरपंच इकडे आहे, सरपंच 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 इकडे. हा बा.
सरपंच बोला.
आज नाही का महाराष्ट्रामध्ये नाही का जी घटना बीडमध्ये घडली हे देशाला कलंकित घटना आहे. माझं सर्व धर्माच्या वतीने नाही का सांगणं आहे, आम्ही हिंदू धर्माचे माणसं आहे, आम्ही सनातन धर्माचे माणसं आहे, आम्ही मराठी माणसं आहे. तुम्ही जर आम्हाला जातीपातीमध्ये जर वाटलं तर मला राजकीय लोकांना सांगायचं, महाराष्ट्र आणि देश पेटायला वेळ लागणार नाही रे बाबा. तुम्ही जातीपातीत आम्हाला वाटू नका, एवढी तुम्हाला नम्राची विनंती.
निवेदन द्या. हो घ्या सरपंच घ्या.
निवेदन पुढे निवेदन.
हो का, ऐक की. या सरपंच घ्या.
सरपंच सरपंच
अ, माझं एक अ, म्हणजे महाराष्ट्रात अशा जाती अ, ज्या घटना घडतात ना, ह्या ज्या घटनेचाच मुळातच मी सर्वच घटनांचा निषेध करतो.
अ, या की तात्या.
थोडं.
घ्या या या. हो, घ्या चालू.
एकच मिनिट.
अ, घ्या इकडे. असं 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 खाली धरा, असं असं खाली धरा.
असू द्या.
या भैया, हात लाव. हा भैया,
माझं
हे भैया.
जालना जिल्ह्यातील त्या हल्ल्याचा निषेधार्थ हा बंद पुकारण्यात आला.
बोला की.
दोन शब्द बोला.
दोन शब्द बोला.
आपण जे निवेदन दिलेलं आहे, ज्या ठिकाणी घटना होतात त्या ठिकाणी त्यावर कारवाई केली जाते, परंतु हे जे निवेदन आपण दिलेलं आहे ते अ, ज्या ठिकाणी पोहोचायला पाहिजे त्या ठिकाणी आम्ही फॉरवर्ड करतो. त्याच्यावर अ, निश्चितपणे कारवाई केली जाईल असं मी पोलीस प्रशासनाच्या वतीनं अ, आपल्याला सांगतो.
सांगली जिल्ह्यातील भोकरदन या ठिकाणी एका धनगर बांधवावरती अमानुषपणे छळ करून त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याच्या निषेधार्थ बारामती तालुक्यातील पणदरे या गावी गाव बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला.